Varsha काळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत जा, काही कमेंट असेल तुमच्या नक्की शेअर करत जा. पाहू शकता वर गच्चीवर आले तर कपड्याचा ढिगारा एवढा पडलेला आहे. आता खाली थंडीमध्ये कपडे धुणं म्हणजे म्हणलं की बाप्पा खूप अवघड काम आहे थंडीच्या दिवसांमध्ये. आता याला तर यांनाही थंडी वाजत आहे, मस्त उन्हाला यांना हस्तनस्त करून टाकते. आता म्हणसाल की बॅकचा कॅमेरा ऑन केलेला आहे, फ्रंटचा कॅमेरा सुरू करा, कारण चेहरा दिसत नाही, चेहरा पाहण्यासारखा आहे नाही, कारण की तब्येतीमुळं खूप <coughs> डोळे वगैरे सुजलेले. सर्दी झाली की माझी कंडिशन नेहमी तशीच होते, चेहरा पूर्ण लाल लाल होतो, डोळे वगैरे पूर्ण सुजतात. लवकर लवकर कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 100K पूर्ण होण्यासाठी तुमच्या सगळ्यांची खरंच खूप मनापासून गरज आहे. 2 दिवसापासून थंडीचं थोडंसं कमी आहे. थंडी हिवाळ्यामध्येही काही समजत नाही, उन्हाला गेलं तर ऊन लागते आणि घरामध्ये गेलं की थंडी वाजते. मोबाईल घेऊन जर बसलं तर त्याला मोबाईलचा डिस्प्ले तर अजिबात दिसत नाही. नेमकं सुरू कोणता सीझन आहे काही समजत नाही, हिवाळा आहे का उन्हाळा आहे. पण घरातून बाहेर गेलं की खरंच खूप मोकळं वाटतं. आवाजावरून समजतच असेल, आवाज खूप खोल खोल गेलेला आहे. <coughs> सकाळी सकाळी खूप आवाज, सगळ्यांच्या इथं आवाज सुरू होतो, लेकरांची कलकल सुरू असते. 11-12 वाजले की सगळे शाळेमध्ये लेकरं 9, 9:30 वाजता शाळेत गेलेले असतात, शांत वातावरण वाटतं. शहरांपेक्षा गावाकडे खूप किलबिल असते आणि चांगलंही वाटतं. आयुष्य खरी जगण्याची मजा तर गावाकडे आहे. आणि बऱ्याच जणांचं असं मत होतं की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं की नाही, बऱ्याच जणांची कमेंट आली होती. तर माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आता फक्त एवढी रिक्वेस्ट करा की लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करत जा. माझे लवकरात लवकर 100K पूर्ण व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय प्रत्येक गोष्ट अधुरी आहे. आतापर्यंत हा टप्पा जो मी न अचीव केला तो तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे केलेला आहे. प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक कोणत्याही व्यक्तीला काहीतरी या लाईफमध्ये अचीव करण्याचा तुमच्यामुळं सपोर्ट भेटतो, तुमच्यामुळं काही ना काहीतरी म्हणजे करू शकते, तुम्ही सपोर्ट केला त्यामुळे करू शकते असं वाटलं, ही फिलिंग आली. आणि प्रत्येकाला मोटिवेट करणारं, गायडन्स करणारं कोणी ना कोणी साथ देणारं आयुष्यामध्ये हवंच असतं, कारण की प्रत्येकजण शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. तो सो माझी सगळ्यांना खरंच मनापासून रिक्वेस्ट आहे, सपोर्ट करत जा. काही वाटत असेल तर कमेंट करा, मला जसं जमतं तसं मी करण्याचा आणि टाकण्याचा प्रयत्न करत आहे. अजून याच्यापेक्षा हे जमत नाही. प्रत्येकामध्ये क्वालिटी आणि प्रत्येकामध्ये गुण खूप वेगवेगळे असतात.
प्रत्येकाची बोलण्याची पद्धत, प्रत्येकाची व्हिडिओ टाकण्याची पद्धत, प्रत्येकाची रील्स बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे. या लवकर लवकर चॅनलला कमेंट करा. तुमचे काही मतं असतील तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. डेली ब्लॉग वगैरे टाकते, पण डेली ब्लॉगला एवढा रिस्पॉन्स येत नाही. रील्स वगैरे टाकते, शॉर्ट्स वगैरे, त्याला चांगल्या चांगल्या प्रमाण म्हणजे प्रकारे रिस्पॉन्स येतो. आता रील्समध्ये कसं होते, प्रत्येकाच्या रील्समध्ये किंवा कंटेंटमध्ये वेगवेगळा फरक असतो. आणि सगळ्यात गोष्ट मला एक शेअर करावीशी वाटत होती की जे लोक मला आधी नाव ठेवायचे की रील्स टाकते, म्हणजे प्रत्येकाच्या कंटेंट टाकण्याची पद्धत वेगळी आहे. माझे कॉमेडी वगैरे टाकत असते, मी लिहून वगैरे टाकते. आता तेच लोक त्याच प्रकारचे कॉपी. एक नंबर लाईक केलं. पूर्ण तुम्ही दिसत नाही, पूर्ण दिसत नाही याच्यामुळं असं याच्यामुळं सांगत आहे की माझी तब्येत बरी नाही. पूर्ण चेहरा माझ्या सर्दीमुळे सुजला, म्हणजे पूर्ण एकदम डोळे पूर्ण सुजलेले आहेत, त्यामुळे मी ना फेस दाखवत नाही आहे. वाटलं तर तुम्ही रील्समध्ये पाहू शकता, तब्येत खूप खराब झालेली आहे. आता हिवाळा सुरू आहे, पाण्यामध्ये खूप बदल झालेला आहे. गावी वगैरे गेलो होतो तर तब्येत पूर्ण डाऊन आहे. <coughs> श्रीकांत थोरात, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब कराल दादा. श्रीकांत थोरात, श्रीकांत कुठून बोलत आहेत काय माहिती. कुठून आहात? मी अकोला. तुम्ही कुठून आहात श्रीकांत दादा? जे आधी मला कमेंट करायचे, जे मला काय म्हणतात ते, आपण काहीतरी करतो ते एकदम म्हणजे दाखवून द्यायचे की काही नाही, हे खूप रिकामे काम आहेत. मुंबई, ओके मुंबई. मी अकोला महाराष्ट्रातून बोलत आहे. की काही करू शकत नाही, काही नाही, हे रिकामे काम आहेत. आता तीच लोकं त्याच लेवलला येऊन त्याच प्रकारचे रील्स आणि व्हिडिओ बनवत आहेत. चांगलं आहे प्रकारचं प्रत्येकासाठी हे यूट्यूब हे प्लॅटफॉर्म खूप चांगलं आहे. आपल्या अंगातले वेगवेगळे गुण किंवा आपल्या अंगातली कला दाखवण्यासाठी, प्रत्येकाला काहीतरी वेगळं करण्यासाठी वाव देत आहे. पण मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादा व्यक्ती करतो त्याला आपण मोटिवेट नाही करू शकत तर डिमोटिवेटही करू नये. जेव्हा डिमोटिवेट आपण आणि जो ज्या पावलावर गेला आपण हे त्याच पावलावर जाण्यापेक्षा आपण आपल्या अंगातले वेगळं काहीतरी क्वालिटी दाखवायला हवी असं मला वाटत होतं. आत्तापर्यंतची यूट्यूब जर्नी माझी चांगली तर असे काही म्हणणार नाही, कारण की रिस्पॉन्स वगैरे असं कोणाकडून कधी काही भेटला नाही. जे यूट्यूबचे जे लोक आहेत, जे मला पाहत नाहीत, म्हणजे सगळ्यात आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते की जेवढे कोणी करतात त्यांना घरच्या फॅमिली किंवा नातेवाईक यांच्यापेक्षा अदर लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला भेटतो, सपोर्ट खूप चांगले करतात. आपले जे लोक असतात, नातेवाईक, घरातले, बाहेरचे, शेजारी पाजारी, हे लवकर जास्त रिस्पॉन्स करत तर नाहीत नाही, पण त्याला म्हणजे पदोपदी दाखवून देतात की तू काही नाही करत चांगलं, वेगळं काहीतरी करत आहे, असं चांगलं शोभते का तुम्हाला? आणि सगळ्यात मेन म्हणजे एक जेव्हा एखादी बाई काही करायला बघते, तिला लगेच सगळ्यात सांगितलं जातं, काय चांगलं आहे, काय शोभतं का आपल्याला, काय चांगले गुण, चांगलं वेगळं काहीतरी करायचं, काहीही रिकामे काम आहेत, काही रिकामे धंदे आहेत. आणि जेव्हा ती हाय भाभी, hi hi, hello, good morning, 12 वाजले नसले म्हणा, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मला खरंच तुमचा सपोर्टची गरज आहे. आतापर्यंत जसा रिस्पॉन्स आला सात आताही येऊ द्या, एवढीच इच्छा आहे. आयुष्यामध्ये ज्या लोकांनी एक फेल्युअर म्हणून सांगून दिलं होतं की काही करू शकत नाही, हाऊसवाईफ आहे, काही काही जमत नाही तुला, अदर गोष्टीची ॲक्टिव्हिटी नाही, आताच्या काळामध्ये कसं जगायचं, कसं वागायचं हे दाखवून दिलं, म्हणजे सांगितलं होतं, म्हणजे वावरू नाही शकत. यूट्यूबमुळं खरंच मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. <coughs> तेच आहे ना, आपलेच लोक आपल्याला मागे खेचतात. वाईट ह्या गोष्टीचं वाटत नाही की ते खेचतात आपल्याला मागे, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आपण जर एखाद्याला सपोर्ट चांगलं म्हणू शकत नाही तर वाईट म्हणण्याचाही आपल्याला हक्क दिला नाही. पण असं म्हणतात ना, जगामध्ये 10 तोंड असे असतात की ते चुकीच ठरतात. एकच व्यक्ती असा असतो की 100 लोकांमध्ये 10 लोक चांगले म्हणतात तर 90 लोक आपल्याला वाईट चुकीच ठरतात. आणि जेव्हा तो व्यक्ती सक्सेसफुल काहीतरी अचीव करतो तेव्हा त्याला म्हणतात वाह, खूप छान केलं, खूप चांगलं झालं, मस्त झालं. आत्तापर्यंतच्या लाईफमध्ये मला खरंच कोणी सपोर्ट केला नाही. मोबाईलचा कॅमेरा धरतो, जे काही आत्तापर्यंत व्हिडिओ काढलेले आहे, जे काही टाकलेले आहे, कधी कोणी मला, माझी एक मुलगी मुलगी आहे माझी 7 वर्षाची, तिनं कधीतरी कॅमेरा धरते, कधी पकडते, तिला जेवढा टाईम असला, कधी लेकरांचाही मूड नसतो पकडायला कॅमेरा किंवा व्हिडिओ काढण्यामध्ये, तिच्या मूडवर डिपेंड आहे, ती करू शकते. कोणीही सपोर्ट केला नव्हता की कोणीही असं केलं नव्हतं की हा कर खूप छान आहे, खूप चांगला आहे, हे आहे. आता कुठंतरी काहीतरी हे सुरू होत आहे आणि कुठंतरी वेगळं काहीतरी सगळे म्हणतात. आता म्हणतात की हा चांगला हे आहे, पण त्यात पण कुठंतरी त्यांच्या मनामध्ये हे असते काय करत आहे ते. कारण की वरून आजच्या काळामध्ये तोंडावर देखावा दाखवतात पण पाठीमागून खूप नावं ठेवतात. असो, देवालाही नावं ठेवतात लोक, तर आपण तर साधं सर्वसामान्य व्यक्ती आहोत. गुलाब यादव, हाय दादा, how are you, कसे आहात? चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचे घर खूप मोठं दिसत आहे. हो, घर खूप मोठं आहे, घर मोठं आहे, बरंच मोठं आहे घर. आता थंडी आहे, तब्येत वगैरे ठीक नाही तर कपडे खाली खाली धुतो म्हटलं तर खूप थंड, म्हणजे हे थंडीही वाजत आहे, पाणी खूप थंडगार होतं टाक्यांमधलं. तर गच्चीवर येऊन धुतलं की थोडं तब्येतही चांगली वाटते आणि एवढं त्रासही नाही होत. <coughs> बायकांचं खरंच खूप किती वेगळं असतं ना. पहिले आयुष्य जगते एक स्त्री, एक मुलगी होऊन आई वडिलां जसं सांगतात तसे आयुष्य जीवन जगते. एक लग्न होऊन आले की नवऱ्यासाठी जगते. घरातले जसे म्हणतात तसं तिचं जीवन जगायला पाहिजे. आपल्या इच्छा अपेक्षा ठेवते. जेव्हा आई होते तेव्हा सगळं तिचं लाईफ चेंज होऊन जाते. स्वतःचं आयुष्य कमी पण इतरांसाठी ती जास्त जगायला, लेकरांसाठी, घरच्यासाठी जगायला लागते. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये सगळे विसरून जातात की ती तिचं आयुष्य जगतच नाही. कधी काही वेगळं करायला गेले की नावं मात्र सगळे ठेवतात की नाही वेगळं काही करत आहे. पण माहिती आहे का, प्रत्येक स्त्रीला मला असं वाटतं घरच्यांकडून म्हणजे रिस्पॉन्स भेटला, सपोर्ट भेटला ना, ती खरंच लाईफमध्ये खरंच खुश असते. कारण की प्रत्येक बायकांसाठी, प्रत्येक मुलीसाठी, मुलाला तर सगळे सपोर्ट करतातच. कारण की मुलांनी कोणतीही गोष्ट केली, आज आपण कितीही म्हटलं का डेव्हलप झालो, फॉरवर्ड झालो, आपली थिंकिंग बदलली, तरीही मुलीला कुठंतरी कमी समजतातच. एक बाई जेव्हा लग्न करून स्त्री तिच्या लाईफमध्ये खूप चेंजेस होतात. तिला कोणी सपोर्ट नाही करत का कधी कोणी म्हणत नाही की हा बरोबर आहे, राईट आहे, चांगला आहे, काहीतरी कर, वेगळं कर, काहीतरी करत आहे. मला असं वाटतं की आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहत होते, मी हे करतो, आपण हे करतो, तर आपण एक क्रिएटिव्हिटी काही निर्माण केली, काही केलं तर काय प्रॉब्लेम आहे? कितीही मुलगी शिकली, कितीही प्रगती झाली, कितीही काही झालं तरी तिला नावं ठेवणारे मात्र असतात. आणि सगळ्यात मेन म्हटलं तर एका स्त्रीला एक स्त्री कधीच समजून नाही घेऊ शकत. Good morning, good morning. Radhe Radhe. कसे आहात तुम्ही? उत्तम गावडे. बस एवढंच आहे. निकनेम. कुठून आहात ताई? दादा, मी अकोला, महाराष्ट्र. तुम्ही कुठून आहात? चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करसाल. असं आहे मग ते. काही करा, काही केलं तरी चुकीचं, नाही केलं तरी चुकीचं, असंच असतं वाटतं कदाचित आयुष्य. देवीदास कांबळे, हाय दादा, गुड मॉर्निंग, राधे राधे. चॅनलवर नवीन असेल ते करा. फ्रंट कॅमेरा ह्यासाठी मी ऑन नाही केलेला आहे, कारण की माझी तब्येत खरंच म्हणजे चांगली तर अजिबात नाही, आवाजावरून तुम्हाला समजतच असेल. आणि चेहरा वगैरे सर्दी झाली की मला खूप चेहरा वगैरे सुचतो, त्यामुळं काही दाखवण्याची इच्छा नाही. डाऊन आहे खूप तब्येत, त्यामुळे सॉरी. खरं सगळे सबस्क्राईब करा, लाईक करत जा व्हिडिओला, काही कमेंट असेल तुम्ही सांगत जा व्हिडिओ बाबतीत. आणि सगळ्यात मला जसं जमतं, जसं करण्याची इच्छा आहे तशी मी करते. कोणाची कॉपी करून, कोणाची करू, एखाद्याची आपण कॉपी केली का ते 2 ते 3 दिवस कॉपी करू शकतो. माणूस शेवटी रिअल जो आहे तोच आपलं प्रेझेंट करायला मला आवडतं. जशी मी आहे तसं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत आहे. आता 84,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता माझी इच्छा आहे की लवकर 100Kचा टप्पा मी ना न्यू इयरपर्यंत पूर्ण करावा. आता काय माहिती, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट जर भेटला तर ते पूर्ण होऊ शकेल. कधी कधी डिसअपॉइंटमेंट होते की आपण बोलणे खाऊन हे करून काहीतरी करतो, घरातले कामं करता करता वेळ काढून कोणताही कंटेंट क्रिएट करतो आणि ते टाकतो, त्याला रिस्पॉन्स वगैरे एवढा येत नाही. कधी कधी वाटतं मनामध्ये, पण असं वाटतं की प्रत्येक गोष्टी मानून जमत नाही. कधी ना कधी एक ना एक दिवस आपल्या आयुष्यामध्ये चांगला येईलच. कारण की असं म्हणतात ना, आशेवरच जग कायम आहे. माणसाच्या मनामध्ये होप ही कायम राहिली पाहिजे. तुमचं काय मत आहे याच्याविषयी नक्की कमेंट करून सांगाल मला. हे एक चांगलं आहे, आपल्या मनातल्या भावना तरी आपण ना अनोळखी लोकांसोबतही शेअर करू शकतो, तेही आपले ओपिनियन आपल्याला देतात. पण जे ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांच्यासोबत आपण खरं भावना वगैरे आपल्या व्यक्त करून सांगू नाही शकत, कारण की त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी आदर कमी आणि आपल्याविषयी निगेटिव्ह थिंकिंगच जास्त असते.
कदाचित आयुष्य हे असंच असतं. 100 लोकांमध्ये असूनही जेव्हा माणसाला एकटेपणा जाणवतो, ते आयुष्य एकट्यामध्ये असलेलं खूप चांगलं आहे. आता डिसेंबरमध्ये माझ्या चॅनलला ओपन करून, म्हणजे मी व्हिडिओ टाकून आणि व्हिडिओ कंटेंट क्रिएट जेव्हापासून करते, 2 वर्ष फायनली पूर्ण होतात. कारण की मी तसे 3 वर्ष आले, पण एक 8-9 महिने काही व्हिडिओ टाकले नव्हते, काहीच नव्हते. <coughs> काही काही स्त्रियांच्या चॅनलला खूप लवकर रिस्पॉन्स येतो, चांगले करतात म्हणा, हे करतात रिस्पॉन्स, चांगली गोष्ट आहे. बऱ्याच बायका अशा करतात, त्यांच्यापासूनही आपल्याला मोटिवेशन भेटतं की त्या करतात, आपणही करायला पाहिजे. प्रशांत दादा हाय, गुड मॉर्निंग, राधे राधे. मोटिवेशन भेटते की त्या करू शकतात, आपणही केलं पाहिजे. पण जेव्हा जसं पाहते तेव्हा कमेंट, हां, आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर कमेंट. चांगला व्हिडिओ जर टाकला तर कोणी चांगली कमेंट कधीच करणार नाही. निगेटिव्ह कमेंट करून लगेच सांगतील की तुझं असं चुकलं, हे केलं. मागचा एक व्हिडिओ टाकला होता मी ना, जो आता जस्ट रिसेंटली झालेला इन्सिडेंट आहे मालेगावमध्ये डोंगराळे गावामध्ये, तो व्हिडिओ टाकला होता. एकानं कमेंट केली की तुम्हाला काय पोस्ट टाकायला काय जातं, कारण की प्रत्येकजण पोस्ट टाकत होतं, पण त्या एकानं मला कमेंट केली तुम्हाला काय लागतं हातामध्ये मेणबत्ती वगैरे घेऊन हे करायला, असे फालतूचे. रत्नासारखी माझी बहीण वर्षा सिस्टर आहे. ओके, धन्यवाद, thank you so much. Comment केली होती की काय लागते तुम्हाला हे करायला, हे कमेंट टाकता, पण खरंच झालेलं आहे. प्रत्येक असा कंटेंट टाकला होता मी ना की किती दिवस आपण हातामध्ये मेणबत्ती घेऊन फिरायची, त्या लोकांना त्वरित जर फाशी किंवा शिक्षा दंड भेटला तर पुन्हा असे इन्सिडेंट होणार नाहीत. कारण की स्वतः मी 2 मुलीची आई आहे, तर मलाही त्या बाबतीमध्ये इन्सिक्युअर पण वाटतं. आपण शहरांमध्ये असं म्हणतो की हा बरोबर आहे, बाहेर मुलगी बाहेर गेली, काही अनोळखी लोकांमध्ये आपण वावरतो, पण खेडेगावामध्ये असे इन्सिडेंट घडत असतील तर खरंच भीतीदायकच वातावरण आहे. टाकला होता आणि लगेच मला कमेंट केला, तर त्याला चांगला गोष्ट त्यातली समजली तर निगेटिव्ह कमेंटवर लगेच हे केली. कारण आजच्या काळामध्ये कलियुग आहे म्हणतात, ते खरंच खोटी गोष्ट नाही. चांगल्या गोष्टी कमी आणि वाईट गोष्टीवर माणसाचा लवकर भर जातो आणि लवकर दिसतातही. असंच काहीतरी आहे ते. आतापर्यंतच्या जर्नीमध्ये कोणी चांगल्या कमेंट केल्या नाही बा, सबस्क्राईब केलेलं आहे, भरपूर लोकांनी सपोर्ट केला नाही, पण वाईट कमेंट करून एवढे हे करतात. काही दिवस तर कमेंट ऑप्शन तर बंदच ठेवलं होतं. लाईव्हवर येण्याची भीती वाटत होती, कारण की लोकं कमेंट करतात. पुन्हा फॅमिलीमध्ये कोणी कमेंट वाचल्या पाहिलं की अजूनही त्यात पुन्हा यूट्यूब चॅनल बंद करा, घरच्यांचेही बोलणे खाणं पडतात. एका हाऊसवाईफची आणि नॉर्मल सर्वसामान्य लोकांची हीच प्रॉब्लेम आहेत. बऱ्याच जणी अशाही आहेत की त्या म्हणतात की आम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, पण लोकं कमेंट करतात, काय रिस्पॉन्स देतील काय नाही हे पाहूनही आम्हाला भीती वाटते. असं आहे बा ते काहीतरी, काय करणार आहे आता, आयुष्य आहे, आयुष्य जगावं लागेल, प्रत्येक गोष्ट सामोरं जावंच लागेल. करू काय काहीतरी पाहू.
जगात देव आहे, एक ना एक दिवस तोही आपल्याकडे लक्ष देईल. आणि तुम्ही सगळे आहात यूट्यूब फॅमिली, सपोर्ट करता, तुमचे काही असं मत व्यक्तही करता. मी कसे येडेवाकडे व्हिडिओ बनवून त्याला तुम्ही रिस्पॉन्सही देता. लाँग व्हिडिओला एवढ्या माझ्या काही रिस्पॉन्स येत नाही म्हणा. आता काय माहिती काय आहे ते. आता बरेच जण जे यूट्यूबवर जे लाईफमध्ये सक्सेसफुल झाले त्यांनी खूप मेहनत घेतलेली असते म्हणा, तो विषय काही नाही. लाईफमध्ये खूप मेहनत घेतलेली असते आणि सक्सेसफुल झाले तेव्हा त्यांचा व्हिडिओ तर कोणताही आला का त्याला लगेच रिस्पॉन्स भेटतो. आता आपल्यासारख्या लोकांच्या व्हिडिओला रिस्पॉन्स भेटण्यासाठी येण्यासाठी खूप वेगळं आहे. आता बरेच जणांची अशी मला म्हणणं होतं की चांगली तयारी वगैरे करायची, चांगले व्हिडिओ वगैरे टाकायचे, असे नॉर्मल लाईफमध्ये नाही टाकायचे. पण मला असं वाटतं आपण जसं राहतो, जसं आपण आहोत तसं टाकायला पाहिजे. इतरांना चांगलं वाटलं पाहिजे पाहिजे म्हणून स्वतःला चेंज करून टाकण्यामध्ये काय मोठेपणा आहे. आपण आहोत तसे टाकायचे. मला साधे सिंपल लाईफ राहायला आणि वागायला आपली जुनी संस्कृती म्हणसाल तेही मला खूप आवडतं. साधं सिंपल राहणं, आपण जे आहोत ते प्रेझेंट करणं. जग कितीही बदललं, जग कितीही फॉरवर्ड झालं चालते, आपल्या विचारांमध्ये हे पाहिजे. विचार आपले चांगले पाहिजे. राहण्यामध्ये स्टँडर्डनेसपणा आणण्यापेक्षा विचारांमध्ये स्टँडर्डनेसपणा असायला हवा. खूप मोठे मोठे जे लाईफमध्ये झालेले लोक आहेत त्यांचंही पाहा ना तुम्ही. साधी राहणी होती त्यांची, पण विचार मात्र उच्च होते. मी त्यांच्याबरोबर तर कम्पेअर अजिबात करत नाही, पण माझं मत आहे असं. चला बाय बाय, राधे राधे. भेटू उद्या वेळ भेटला तर, तब्येत वगैरे चांगली झाली तर. आता हे कपडे माझ्या आतुरतेनं वाट बघत आहेत की आता एवढी थंडी लागत आहे तरी बाई आम्हाला काही ऊन देत नाही. <coughs> एका गृहिणीची किती तब्येत खराब झाली, काय झाली, तर हे काही कामं तिचा पिछा सोडत नाहीत. यालाच कदाचित गृहिणी म्हणतात. स्त्रीचं आयुष्य चूल मूल भांडे कितीही करा, ते तिची आतुरतेने वाट बघतात, तिला बोलावतातच. आज तब्येत बरी नाही तर शिल्लकचे कपडे निघालेले आहेत. आता आज उद्या आज उद्या म्हणण्यापेक्षा 2 दिवसापासून तब्येत काही बरी नाही, आज थोडं बरं वाटत आहे. तर आज म्हटलं फायनली कपडे धुवून घ्या, कारण की जास्तच कपडे पडले की तसेच राहून जातात. आज उद्या करण्या करण्यामध्ये तर टाईम आणि थंडीचा टाईम तसाही लवकर निघून जात आहे. 10 वाजल्यापासून कपडे धुवायला जाते जाते म्हणते वर गोळ्या वगैरे घेतल्यात, आता आली, आता धुवून टाकू. बाय. असा सपोर्ट करा, काही चूक झाली असेल तर माफ करा आणि चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. राधे राधे सगळ्यांचे आणि मनापासून आभार आतापर्यंत मला सपोर्ट केल्याबद्दल.